People's news of the people, by the people, for the people. भविष्यात कोणतेही बदल नाहीत. सुधारित निवृत्तीवेतन योजनेबाबत राज्य शासनाची स्पष्ट भूमिका. राज्य कर्मचारी संघटनांशी चर्चा करून निश्चित केलेल्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेत भविष्यात कोणतेही बदल केले जाणार नाहीत वा केंद्र सरकारच्या नव्याने राबवण्यात येणाऱ्या निवृत्तीवेतन योजनेत होणाऱ्या बदलांचा लाभ मिळणार नाही, असं राज्य शासनानं स्पष्ट केलंय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय गेल्या अनेक महिन्यांच्या अखेरीस घेण्यात आला. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व सरकारी कर्मचारी संघटना व राजपत्रित अधिकाऱ्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. या निर्णयानुसारच राज्य सरकारनं अलीकडील सुधारित निवृत्तीवेतन योजनेच्या संदर्भातील शासकीय योजनेचा आदेश जारी केलाय. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेत सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यात कोणतेही बदल केले जाणार नाहीत, ही मुख्य तरतूद करण्यात आली आहे. तसेच केंद्र सरकारच्या एकीकृत निवृत्ती वेतन योजनेत वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगानं घेतलेले निर्णय राज्याच्या सुधारित निवृत्ती वेतन योजनेस लागू होणार नाही, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. कारण अनेकदा केंद्र सरकारनं आपल्या कर्मचाऱ्यांशी घेतलेल्या निर्णयाची राज्यात अंमलबजावणी करण्याची मागणी संघटनांकडून केली जाते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं केंद्राचे बदल लागू होणार नाहीत ही भूमिका स्पष्ट केली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकरता एक मार्च दोन हजार चोवीस पासून सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू केली जाईल. कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या सुधारित निवृत्ती वेतन योजना किंवा केंद्र सरकारच्या एकीकृत निवृत्ती वेतन योजना यापैकी एक पर्याय निवडता येईल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन योजनेसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुखांकडे पर्याय सादर करण्याची मुदत घेण्यात आली आहे. सुधारित निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या एकीकृत निवृत्ती वेतन योजनेत सहभागी व्हायचे असल्यास त्यांना एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत बदल करता येतील. त्यानंतर मात्र बदल करता येणार नाही. केंद्राची एकीकृत व राज्याची सुधारित निवृत्ती वेतन योजना यापैकी कोणताच पर्याय स्वीकारणार नाहीत अशा कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत लाभ मिळण्याचे कायम राहील. लाभ कोणाला? राज्य शासनाच्या योजनेत वीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या अखेरच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन म्हणून देण्यात येईल. वीस वर्षापेक्षा कमी वा दहा वर्षापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन अनुज्ञेय राहील. दहा वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यास सात हजार पाचशे रुपये निवृत्ती वेतन मिळेल. दहा वर्षापेक्षा कमी झाल्यास निवृत्ती वेतनाला मात्र पात्र ठरणार नाहीत. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.